देव म्हणतात, आपल्या देशाला मिळालं असतं का? छत्रपती शिवाजी महाराज, संत कबीर, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांसारखे महान विभूतींनी आपल्या कर्तृत्वाचे, आपल्या यशाचे श्रेय गुरूंना दिले. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे प्रयत्न लागतात, यशस्वी होण्यासाठी कष्टाचेही प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना वळण्यासाठी गुरूंचे आशीर्वादही लागतात. भारतात पुरातन काळापासून गुरु शिष्याची परंपरा लाभलेली आहे. त्या परंपरेच्या शिक्षण पद्धतीत अनेक बदलही झाले, परंतु गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील आदर आणि विश्वास कायम दृढ राहिला. अशाच या शिष्याचा गुरुविषयी बद्दलचा आदर आणि विश्वास व्यक्त करणारा प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छिते. ही गोष्ट आहे एका अरुणी नावाच्या एका शिष्याची. त्या काळात ही गुरुकुल शिक्षण पद्धती होती. गुरु भौम्य यांच्या गुरुकुलात अरुणी शिकत होता. एके दिवशी मुसळधार पाऊस पडला. पाऊस इतका पडला की शेतातील बंधारे वाहून गेले. त्या बाजूने शेतात गुरुकुलमध्ये पाणी येऊ लागले. गुरूंनी आपल्या शिष्यांना, सर्व शिष्यांना बोलवले आणि बंधारा शोधून तो अडवण्यास सांगितलं. मग काय, अरुणी तर निघाला. आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी त्याने सर्वत्र शोधला. त्याला तो तुटलेला बंधारा सापडला देखील. त्याने तो बंधारा माती दगड टाकून अडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. तेव्हा त्याला त्याच्या गुरुचे शब्द आठवले, प्रयत्नार्थी परमेश्वर. या शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्याने कृती करण्याचे ठरवले. तो स्वतः त्या बंधाऱ्याला आडवा झाला आणि पाणी रोखण्याचा प्रयत्न केला. पाणी कमी झाले असावे म्हणून सर्व शिष्य गुरु आपापल्या कामाला लागले. गुरु भौम्य यांच्या लक्षात आले, अरुणी तर गुरुकुलात नाही. त्यांनी सर्व शिष्यांना अरुणीला शोधण्यास पाठवले व ते स्वतःही शोधायला गेले. त्यांनी तुटलेल्या बंधाऱ्याच्या जवळ अरुणीला स्वतः आढळ पाणी रोखण्यासाठी झालेले पाहून ते अरुणींनी त्यांनी अरुणीला विचारले, हे सगळे करण्याची गरज काय, हे सगळे करण्याचं कारण काय? तेव्हा अरुणीने त्यांना उत्तर दिलं, मला माझ्या स्वतःपेक्षा गुरूंचा शब्द शिरोधार्य आहे. आणि हे ऐकून गुरूंच्या डोळ्यात पाणी आले. आपल्या गुरूंचा मान राखणं, सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं हवं. कारण का अरुणीवर गुरूंनी खूप छान संस्कार केले होते, त्याला खूप छान शिकवलं होतं, त्याला त्याच्या जीवनाची दिशा दाखवली होती. अशा गुरूंचा आभार मानणं, अशा गुरूंचे शब्द ऐकणं हे अरुणसाठी सर्वप्रथम महत्वाचं होतं आणि ते सर्व आपल्यासाठीही असावं हीच अपेक्षा व्यक्त करून मी गुरुपौर्णिमेच्या माझ्या सर्व गुरुजनांना मनापासून शुभेच्छा देते आणि माझे भाषण संपवते.